अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. घरामध्ये बरकत का येत नाही, घरामध्ये पैसा हा का टिकत नाही किंवा घरामध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य कुठेतरी कमी झालेलं आहे, त्यामुळे घरामध्ये सतत चिडचिड, भांडणे, कटकटी, वादविवाद हे विनाकारणच होत आहे. ज्यावेळी घरामध्ये आर्थिक टंचाई येते, ज्यावेळी घरामध्ये पैसा हा कमी पडतो, त्यावेळेला आपल्या घरामध्ये सर्वांमध्ये एकमेकांमध्ये चिडचिडी होत असते आणि याची परिणाम हे आपल्या सर्व कुटुंबावरही वाईट पडत असतात. आणि यासाठी कारणीभूत असतात आपल्या काही चुका, आपल्या काही सवयी आणि आपले काही दोष. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या कोणत्या सवयी आणि कोणते दोष आणि कोणत्या चुका ह्या आपल्याला घरात बरकत नाही येण्यासाठी कारणीभूत असतात. तर पहिल्या प्रथम बघा, पहिली सवय म्हणजे आपण आपल्या घरामध्ये उशिरा उठणे. कारण आपण जर सकाळी लवकर सूर्योदयापूर्वी उठलो तर लक्ष्मी मातेचं हे आपल्या घरामध्ये वास्तव्य राहत असतं. कारण सकाळची वेळ ब्रह्ममुहूर्त हा आपल्या उठण्यासाठी योग्य असा मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर उठल्याच्या नंतर आपल्याला सूर्यदेवा देवाबरोबर इतर देवी देवतांचे पण आशीर्वाद प्राप्त होत असतात. तसेच ज्या वेळेला घरातील मोठे माणसं वागतात राहतात त्याचप्रमाणे लहान मुलेही त्याचं अनुकरण करत असतात. म्हणून ह्या चुका आपल्याला, ह्या सवयी आपल्याला तिथे थांबवायची आहे. आता दुसरी सवय बघा, ज्या वेळेला आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाकघरामध्ये चुकूनही आंघोळीच्या अगोदर आपण स्वयंपाक करायचा नाही. महिलांनो, ही चूक आपल्याला खरंच टाळायची आहे. कारण स्वयंपाकघरामध्ये हे अन्नपूर्णा मातेचं वास्तव्य असतं आणि ज्यावेळेला आपण अन्न शिजवतो त्यावेळेला सर्व देवी देवतांना त्याच वेळेला ते अन्न आपण ज्या वेळेला भाजतो किंवा त्याची वाफ निघते त्यावेळेला ते अन्न त्यांच्या आपल्या सूक्ष्म रूपामध्ये देवी देवतांपर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे आपल्या आपण ज्या वेळेला आंघोळ करूनच आपल्या घरातील हा स्वयंपाक आपल्या घरातील स्त्रीने हा केला पाहिजे आणि ही चूक, ही सवय आपल्याला दुसरी इथे थांबवायची आहे. आणि तिसरी सवय बघा, आपण आपल्या घरामध्ये कधीतरी आपल्या घरामध्ये पैशाची कमी पडते आणि आपण कोणाकडून तरी पैसे उसने घेतो किंवा व्याजानं काढत असतो. तर आपण चुकूनही उसने पैसे किंवा व्याजाने पैसे हे मंगळवारी आपल्याला घ्यायचे नाहीयेत आणि मंगळवारी पैसे कुणाला द्यायचे पण नाहीयेत आपल्याला. जर कुणाला गरज असली तर आपल्याला बघा उसने कोणी पैसे मागतो किंवा आपणही आपल्या आपण त्यांना देत असतो, तर त्यावेळेला ती गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी टाळायची आहे. म्हणजे मंगळवारी आपल्याला पैसे उसने द्यायचे नाहीयेत, कोणाकडून घ्यायचे नाहीयेत, व्याजाने सुद्धा काढायचे नाहीयेत. ज्या वेळेला आपण मंगळवारी पैसे व्याजाने घेऊ त्यावेळेला ते फेडण्यासाठी खूप असे आपल्याला जड जातात, ते फिटतच नाहीयेत लवकर आणि आपली खूप परेशानी होती. आणि ज्या वेळेला आपण दुसऱ्यांना उसने पैसे देतो मंगळवारी वापरण्यासाठी त्यावेळेला पुढचं मनुष्य आपल्याला लवकर आपले पैसे देत नाही वापस, कारण तिथे मंगळाचे दोष आपल्याला लागलेले असतात आणि मंगळवारची लक्ष्मी कुणाकडून देऊ नये किंवा कुणाकडून ही घेऊ नये. त्यामुळे आपल्याला ही सवय, ही चूक आपल्या घरात बरकत येण्यासाठी आपल्याला थांबवायची आहे, जी तिसरी चूक आहे ते. आता चौथी चूक चूक मी तुम्हाला सांगत आहे. आपली सवय काय आहे तर आपण काय करत असतो, ज्यावेळेला स्वयंपाक करतो त्यावेळेला आपण घरभर पोळ्या भाकरी बनवतो आणि सर्वजण आपण जेवण करतो. पण तसं कधीही करायचं नाही. ज्यावेळेला आपण पोळ्या भाकरी बनवतात तर पहिली पोळी ही आपली गाईसाठीच राहिली पाहिजे. बघा, गाईमध्ये ही तेहतीस भाकरी असो पोळी असो काहीही, हे आपलं पहिलं गाईसाठीच राहिलं पाहिजे. कारण गायीमध्ये तेहतीस देवतांचा निवास आहे. गाईला जर तो घास खाऊ घातला, ती पोळी खाऊ घातली तर आपल्याला तेवढ्या देवी देवतांना नैवेद्य अर्पण करण्याचं पुण्य हे आपल्या पदरात पडत असतं बघा. आणि शेवटची पोळी कुत्र्याला काय द्यायची आहे, म्हणजे शेवटचा जो सगळ्यात शेवटी पोळी करतो ती भाकरी किंवा पोळी जे असेल ते, ती पोळी कुत्र्याच्याच नावची आपल्याला करायची आणि ती कुत्र्यालाच खाऊ घालायची असते, कारण त्याच्यावर अधिकार त्या कुत्र्याचाच असतो. कारण कुत्रा हा शनी देवतेचा खूप असा जवळचा संबंध आहे आणि आपण जर कुत्र्याला ही पोळी खाऊ घातली तर आपल्या मागची शनी ही दूर होते आणि ज्या वेळेला आपली शनी दूर होतात त्यावेळेला आपल्या घरातील कुठलीही अडचण असो, बरकतविषयी, पैशासंबंधी, आपले अडलेले कामासंबंधी ते सर्व हे पूर्ण व्हायला वेळ म्हणजे पूर्ण व्हायला वेळ लागत नाही, लवकर पूर्ण हे होत असतात. त्यामुळे ही इथं पण आपल्याला ही चूक आणि ही सवय आपल्याला थांबवायची आहे चौथी. आता पाचवी सवय मी तुम्हाला सांगणार आहे. पाचवी सवय म्हणजे आपण ज्या वेळेला आपले जेवण करतो बघा, जेवण करण्याच्या नंतर कसं होत असतं, आपण आपले खरकटे भांडे हे बेसिनमध्ये टाकून देतो, तसेच टाकून देतो. आपल्याला कंटाळा येतो जेवण झाल्याच्या नंतर. आणि जरी तुम्ही घरी भांडे करत असाल तरीही ते भांडे जास्त वेळ बेसिनमध्ये ठेवायचे नाही, लवकरात लवकर ते भांडे आपण स्वच्छ करून घ्यायचे. जर तुमच्याकडे मावशी, ताई, बाई कोणी भांडे घासायला येत असल्या तरीही त्यांच्यासाठी सुद्धा भांडे आपलं खरकट काढूनच तुम्ही ठेवत जा. कारण बघा त्यांना सुद्धा किसळ येत असते आणि त्या सुद्धा आपल्या घरच्या कोणत्या नाही तर कोणत्या रूपात का होईना आपल्या घरामध्ये ह्या अतिथीच आलेल्या असतात दररोजच्या, म्हणून त्यांना आपल्या घरातलं हे खरकट काढून टाकणं हे योग्य नाहीये. त्यामुळे आपण आपलं स्वतःच आपल्या ताटातलं खरकट काढून घ्यायचं आणि थोडंसं पाण्यावर ते खरकटे भांडे ठेवू नये म्हणून आपण त्यावर पाणी टाकून ठेवायचं, जेणेकरून ते भांडे थोडेफार हे स्वच्छ झालेले असतात, तसेच हे राहत नसतात. त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्या घरामध्ये वास करते, निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्या घरामध्ये लवकर अशी प्रवेश करत असते. ही चूक आपल्याला तिथे थांबवायची आहे आणि ही सवय आपण आपली मोडायची आहे, आपली अंगीकारायची आहे. जरी थोडं कठीण गेलं तरी आपल्या घरातील बरकतीसाठी, आपल्या मुलाबाळा बाळांच्या प्रगतीसाठी ही सवय आपली खूप अशी चांगली आहे. आता पाचवी सवय, सहावी सवय मी तुम्हाला सांगणार आहे. आपली चूक कोणती आहे ती, ज्या वेळेला बघा आपल्या घरात कोणीतरी आपल्या दारात मागायला येतं, कुणीही येऊ मागायला तर आपण त्यांना जर कोणी त्यांनी समोरच्यानी जेवणाची आशा व्यक्त केली, काही खाण्याची आशा व्यक्त केली, पाणी प्यायची आशा व्यक्त केली तर आवर्जून त्यांना खायला पाणी प्यायला द्या. कुठलाही कुणी कसंही असो त्याची विचारपूस करू नका, कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं. अन्न आणि धान्य द्या. जर त्यांना धान्याची गरज असली तर त्यांना धान्य द्या, कारण ज्या वेळेला आपण धान्य देतो ना ते आपलं दान आपल्या हातून अन्न आणि धान्याचं दान होतं ना, ते पुण्य आपल्या खूप असं पदरात पडत असतं आणि यामुळे आपल्या घरात बरकत ही अन्नधान्यामध्ये येत येत असते आणि धनवृद्धी ही आपली होत असते. आणि चुकू नये, मी तुम्हाला म्हणत नाही की त्यांना अन्नधान्य द्या, पण त्यांना चुकूनही पैसे देऊ नका, कारण पैशाचा ते वापर कसे करतील हे आपल्याला माहित नाही. त्यामुळे त्यांना पैसे आपण द्यायचे नाही चुकूनही. आपण त्यांना अन्न आणि धान्य हे त्यांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी, म्हणजे त्यांना त्यांची भूक ज्याची आपण ज्या वेळेला भागवतो का त्यावेळेला आपल्या त्यांच्या आत्म्याचे असं म्हणतो ना की खूप असे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमी पडत नसते. ही चूक आपल्याला थांबवायची आहे आणि जर तुम्ही देत नसल्या तर ही सवय अंगीकारा, कोणालाही आपल्या दारातून पाठवू नका. आणि ज्या वेळेला आपल्या घरामध्ये कोणी पाहुणे येतील, अतिथी देवो भव किंवा आजूबाजूचंही कुणी आलं तरी त्याला चहा पाणी किंवा काहीतरी वस्तू खाऊ घातल्याशिवाय आपल्या घरातून जाऊ देऊ नका. बघा कोणत्या रूपामध्ये आपल्या दारात घरात देव येईल हे आपल्याला माहित नाही. नारायण स्वरूप लक्ष्मी माता, तर त्यांना उपाशी पोटी हे जाऊ देऊ नका. त्यांचे पुण्य हे आपल्याला भरपूर असं मिळत असतं. आणि एक चूक आपल्याला करायची नाही आमोशाच्या दिवशी. बघा आमोशा हे अन्नदान करण्यासाठी खूप असं महत्वाचं आहे आणि त्यामुळे त्या दिवशी चुकूनही कोणाच्या घरचं अन्न श्रवण खाऊ नका, तुम्ही पाणी सुद्धा पिऊ नका, कारण आपण जी महिनाभर काही पूजा उपासना आराधना करत असाल तर तिथं त्यांच्याकडचं खाल्ल्यामुळं आपल्याला त्याचे दोष लागत असतात आणि आपलं पुण्य हे त्यांच्या नावावर पडत असतात आणि आपण रिकामे होऊन जातो महिनाभर सुद्धा हे करून. हे मी तुम्हाला मनानं सांगत नाही, हे गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये दिलेलं आहे की पर अन्न अमावस्येच्या दिवशी वर्ज्य करा म्हणून, कारण आपण महिनाभर कमवलेलं पुण्य हे ते त्या खाल ज्यांच्याकडं खाल्लं, ज्यांचं अन्न खाल्लं, ज्यांचं काही तुम्ही त्यांच्या कष्टाचं खाल्लं त्यांच्या पदरात पडत असतं. आणि त्या दिवशी अन्नदान किंवा कोणतंही दान हे पित्राच्या यानं करण्यासाठी खूप असं महत्वाचं आहे. त्यामुळे त्या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या गच्चीवर किंवा आजूबाजूला कुठे जागा असेल तिथं पक्षी येत असतील, कावळे येत असतील, त्यांच्यासाठी अमावस्या दिवशी बाराच्या नंतर थोडासा भात पोळी काहीतरी आपल्या घरातलं आंघोळ करून केलेलं आणि मासिक धर्मातलं नाही चालत, हा सुतकातलं नाही चालत, असं रोजचं स्वच्छ आणि पवित्र अन्न जे शिजवायला आपण थोडंसं आपल्या स्वयंपाकात त्याच्या अगोदर आपण तिथे ठेवून द्यायचं कावळ्याला, त्यामुळे आपले पित्र हे संतुष्ट होत असतात. त्याचबरोबर त्या दिवशी तुमच्या घरातले ऐकत असेल तर किंवा तुम्हीही जाऊन करू शकता, त्या दिवशी हिरण्यदान करायचं. आता हिरण्यदान म्हणजे दोन जोड जोड दानवे, एक रुपया आणि थोडेसे पेढे काही गोड प्रसाद हे ब्राह्मणाला आपल्याला दान द्यायचं असतं. यामुळे आपल्या ते झटपट असे पितृदोष आपल्या पाठीमागचे निघून जात असतात, कारण कारणीभूत असतात. आपल्या घरात बरकत नाही याला, पैसा न टिकायला पितृदोष सुद्धा असे खूप आपल्या घरात घरामध्ये अशा ऊर्जा आणण्यासाठी कारणीभूत असतात.
आता सहावी सातवी आठवी गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे की ज्या वेळेला आपण आपल्या घराच्या बाहेर कुठं गेलो, आपल्या सर्वांनाच आपल्या घरामध्ये जेवायला आहे बघा, असतं कुणाकडे आपल्याला कधी जेवायला असतं, काही कार्यक्रम असतो किंवा आपण आज ठरवलेलं असतं की आज आपल्याला कंटाळा येतो, कुठं हॉटेलमध्ये बाहेर जाऊन आपल्याला जेवायचं. पण तुम्ही कुठेही जेवा, पण आपल्या घरातील चूल ही म्हणजे आपला जो गॅस काय असेल ते त्याला रिकामं राहू देऊ नका. चूल असो गॅस असो काय, कारण त्यावर थोडंफार तरी चहा उकळा, दूध उकळा घ्या, तुम्ही उकळून ठेवा, चहा घ्या कोणीतरी करून, काहीतरी थोडंसं अन्न देवापुरतं शिजवून काहीतरी करून ते देवाला नैवेद्य दाखवा. पण आपल्या घरातील चूल त्या दिवशी अन्न शिजवल्याशिवाय कधीही ठेवू नका. आपल्या घरात कधी अन्न शिजवत नाहीत हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे आपल्या घरातील चूल, शेगडी, गॅस जे असेल ते आपल्याला रिकामा ठेवायचा नाही. त्या दिवशी थोडं का होईना आपल्या घरामध्ये काहीतरी त्याची वाफ ही घरात गेलीच पाहिजे. आणि दर शुक्रवारी बघा, दर शुक्रवारी अन्नपूर्णा मातेचे एखादं स्तोत्र, एखादा छोटासा मंत्र हा आपण आपल्या घरामध्ये म्हणायचा असतो. आणि शुक्रवारी विशेष असे लक्ष्मी मातेची थोडीफार आपल्याला सेवा करायची असते. आणि विशेष पैशाशी संबंधी आपली जी पर्स असते बघा, महिला असो पुरुष असो, पुरुषांचं पॉकेट आणि महिलांची पर्स असते, तर ती कधीही फाटकी तुटकी नसली पाहिजे. कारण फाटकं तुटकं हे लक्ष्मी मातेला आवडत नाही आणि स्वच्छ पण पाहिजे. त्यावेळेला त्याच्यावर काही डाग हे जर झाले असतील, ती जर धुण्या योग्य असेल तर त्याला स्वच्छ धुवून घ्या, नसेल तर तुम्ही त्याला लगेच बदला, कारण त्यामुळे सुद्धा आपल्या पॉकेटमध्ये पैसे राहत नाहीत, लगेच खर्चून जात असतात, आपल्या पर्समध्ये पैसे राहत नसतात. आणि जो आपला गल्ला असतो किंवा जे आपलं एखादं तिजोरी असते, ज्या ठिकाणी आपण आपल्या पैशाचं भांडार म्हणजे पैसे थोडेफार आपले मिळकतीचे पैसे ठेवतो, आपले दागिने ठेवतो, जे काही ठेवतो, तिथली जागा पण स्वच्छ अशी पाहिजे, धूळ नाही पाहिजे. त्यामुळे कधीतरी शनिवारी किंवा कधीतरी तिथलं आपण हे स्वच्छ करून घ्यायचं असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास हा राहत असतो. आणि दहावी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील बघा, म्हणजे आता आपल्या चुका सवयी बघा काय असतं की आपल्या घरात बाहेर माणूस गेलो कुठं कामाला जाऊ कुठे जाऊ की आपण लगेच झाडून काढायचं नाही किंवा कुठलीही अशी आपण स्वच्छता करायची नाही. यामुळे काय होत असतं बघा, आपल्या घरातील लक्ष्मीला बाहेर काढल्याप्रमाणे होत असतं. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही तुटके फुटकी जी भांडे असतील, आपल्या घरात जे तुटलेल्या फुटलेल्या बांगड्या असतील, आपल्या घरामध्ये जे आडगळ सामान सामान असेल, जे साहित्य असेल, त्याचा आपण वापर कधी केलाच नाही ना, आता त्याचा वापर कधी करायचाच नाही ना, त्याचा वापर होणारच नाही, असे त्वरित त्या भांड्याला, त्या कपड्यांना, त्या वस्तूंना आपण कुठेतरी त्याची विल्हेवाट लावून टाका, त्याला कुठेतरी टाका किंवा काहीतरी त्याचा लावा, पण त्याला घरामध्ये हे ठेवू नका. कारण यामुळे इतकी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये तयार होते की आपल्या घराची प्रगती तिथे थांबल्या जाते. त्यामुळे महिलांना विशेष, कारण महिला ही सर्वात जास्त घरामध्ये राहते आणि बारीक सारीक गोष्टीचं महिलांचंही लक्ष राहतं, म्हणून आपल्याला ह्या गोष्टी सवयी या आपल्याला अंगीकृत करून घ्यायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दर गुरुवारी दहावी गोष्ट म्हणजे दर गुरुवारी आपल्याला तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचं. यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येत असते आणि पैसा हा आपल्या घरातला वाढत जातो. धन धान्य ऐश्वर ही आपल्या घरामध्ये प्रगती होतच जाते. म्हणून अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला नियम पाळायचे आहेत. अशा काही गोष्टी आपल्याला आपल्या घरात सांभाळायच्या आहेत. आपल्या घरामध्ये त्या आवर्जून टाळून अशा काही चांगल्या गोष्टी आपल्याला त्याचं अनुकरण करायचं आहे, आपल्याला करायचे आहेत. त्यामुळे सर्वांनी ह्या गोष्टी केल्या तर आपल्या घरात लक्ष्मी मातेचं नक्कीच वास्तव्य राहील आणि आपल्या घरामध्ये ही बरकत होतच राहील. आपल्या घरामध्ये कधीच पैशाला, अडक्याला आणि कशालाच कमी पडणार नाही. सर्वावर श्री लक्ष्मी मातेची कृपा आशीर्वाद राहो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.